सुप्रभात सर्वांना. तर आज आम्ही चाललोय फिरायला. तर कोल्हापुरला जाणार आहे आम्ही, ज्योतिबाला,
फिरायला नाही की मम्मी, डिलीट कर, डिलीट कर, परत कर, परत डिलीट कर, परत कर ना.
देवाला देवाला चाललोय. तर तिथला करतो आम्ही व्हिडिओ. तर माझी मुलगी म्हणते दर्शनाला चाललोय म्हण, तर आम्ही चाललोय ज्योतिबाच्या दर्शनाला कोल्हापुरला, वाडी रत्नागिरी. तर तिथला व्हिडिओ तुम्हाला शेअर करते, कंटिन्यू राहा. चला आता बस आम्हाला भेटलेली आहे, डायरेक्ट कोल्हापूर एस टी मिळाली, त्यामुळे एकदम छान वाटतंय. बसायला जागा नाहीये, गर्दी आहे. आतलं शूट केलं नाही मी, कुणाला आवडतं न आवडतं म्हणून.
त्या रोडने बाहेर येतो.
तर चला पुढचा प्रवास शेअर करते मी असाच.
काय मम्मा, कुठे चाललीस?
कोल्हापूरला
पाया पडायला ज्योतिबा देवाला.
ज्योतिबाला
आता आपण पोहोचू, आता आपण पोहोचू.
निसर्ग दाखव.
म्हणजे हे आपल्याला बॅक कॅमेरा करावा लागेल. आता आपण पोहोचू अर्धा तासात.
पोहोचू अर्ध्या तासात पोहोचू कोल्हापूरला पोहोचू.
दाखवतो वर सगळं.
तिथून पुढे आपल्याला वर जायचंय दुसऱ्या बस ज्योतिबावर.
हो, दाखवूया सगळं.
आता आम्ही कराड सोडले आणि पुढचा मार्ग चालू आहे. कराडात माझं माहेर आहे, खूप मिस करते पण उतरू शकत नाही कारण डायरेक्ट गाडी असल्यामुळे. पाऊस खूप आहे त्यामुळं काचा सगळ्या बंद करायला लागल्या होत्या.
हम्म मिळे. हम्म.
आणि आता आम्ही पोहोचलेलो आहोत कोल्हापूरच्या अलीकडे जो टोल नाका आहे ना, किनी टोल नाका, माहिती असेल तर मला कमेंट करा तुम्ही. तर त्या टोल नाक्यावर पोहोचलेलो आहोत. तर चला
हम्म.
ज्योतिबाला जायला गर्दी, पण बसच अजून लागलेली नाही.
इकडं बस दाखव, डेपो डेपो दाखव, डेपो.
अं
अजून यायची आहे बस ना. आता किती वाट बघावी लागणार आहे थोडीशी. एकला सांगितलं होतं त्यांनी येणार बस, पण होते आता वेळ, थांबूया आता.
कधी येणार काय माहिती बस. चला तर आता आपल्याला बस भेटलेली आहे वरती डोंगरावर जायला. तर वरती गेल्यानंतर तुम्हाला तिथला पण नजारा दाखवते. पंचगंगा नदी बघा किती तुडुंब भरलेली आहे.
दृश्य बघा किती सुंदर आहे. हालतच किती हालत. असे छोटे छोटे शॉर्ट घेऊन तुम्हाला दाखवायचं होतं, कारण की हे सुंदर ढग वगैरे दिसत होते. खूप सुंदर.
किती भारी वाटतंय ना मम्मी, कसलं भारी दिसतंय ना.
बाई मला
हे बघ कसलं दिसतंय, मस्तच, एक नंबर. हे वातावरण ते इतकं सुंदर झालंय.
कसं पसरलं पाणी हो.
बाप वाव.
आलो आता डोंगरावर ज्योतिबाला. हा पहिलंच काय बघता हो, चला की पुढे जरा. ये ऋतू, ऋतू कुठं आली? हा ऋतू कुठं आली? काय कसा झाला प्रवास?
छानच, एकदम सुंदर.
होय. बघूया आता दर्शन कसं होतंय बघूया.
इथून पुढे आम्ही देवाचं दर्शन घेतलंय, दर्शन खूप छान झालं. तर या पुढचा व्हिडिओ हा उद्याच्या भागात बघायला मिळेल. तोपर्यंत मस्त राहा, छान राहा. धन्यवाद.